लोणावळा नगरपरिषदेच्या वतीनं शहरातील इंद्रायणी नदी पुलाच्या बाजूला भांगरवाडी रस्त्यावर उभ्या करण्यात आलेल्या अतिक्रमणावर धडक कारवाई करण्यात आली. नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाने सुरू केलेली ही कारवाई पुढील काही दिवस कायम सुरू राहणार असून नगर परिषदेकडून या संदर्भात सूचना देण्यात येत आहे. मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावीत, अन्यथा नगर परिषद त्यावर योग्य ती कारवाई करेल, असा इशारा नगर परिषदेच्या वतीने देण्यात येत आहे. वाहनचालक त्याचबरोबर नागरिकांना अनधिकृत अतिक्रमणामुळे वाहतूक तसेच नागरिकांना अडथळा निर्माण होत असल्याने ही कारवाई हाती घेण्यात आली आहे.